नमस्कार मित्रांनो, आमच्या ई स्कूटीची बरीच चर्चा चालू आहे. चर्चा म्हणजे लोकांच्या मनामध्ये बऱ्याच प्रकारचे असे संभ्रम निर्माण होत आहेत. माझी सर्वांना विनंती आहे, मी जेव्हा यूट्यूबवर माझा पहिला व्हिडिओ टाकला तर मला खूप त्यामध्ये व्ह्यूज भेटले, सबस्क्राईब पण खूप वाढले आणि फोन पण बऱ्याच प्रमाणात आले. तर माझी ही जी ई बाईक आहे ही 26,000त आम्ही देणारच आहोत, त्यात शंकाच नाही. परंतु बऱ्याच लोकांनी मला प्रश्न केला, साहेब याची गॅरंटी काय, वॉरंटी काय? गॅरंटी वॉरंटी आम्ही तुम्हाला देणारच आहोत, त्यात शंकाच नाही. परंतु ही जी बाईक आहे ही फक्त आम्ही तुम्हाला 26,000त देत आहे, फक्त 26,000 रुपया. आणि वॉरंटी गॅरंटीचा प्रश्न, तर वॉरंटी गॅरंटी आम्ही तुम्हाला निश्चितच 1 वर्षाची वॉरंटी गॅरंटी देत आहोत. त्यामध्ये कंट्रोलर, बॅटरी आणि मोटर या 3 वस्तूची तुम्हाला आम्ही वॉरंटी गॅरंटी देणार आहोत. ॲक्सिडेंटल वॉरंटी गॅरंटी आम्ही तुम्हाला कोणत्याच प्रकारची देणार नाही, याचीसुद्धा आपण दक्षता घ्यावी. आणि एक उदाहरण म्हणजे की ही गाडी तुम्हाला आम्ही 26,000मध्ये देत आहे, परंतु एक जर विचार केला तर आपण पेट्रोलची जर गाडी घेतली तर पेट्रोल गाडीमध्ये तुम्हाला रोजचं 100 रुपयाचं पेट्रोल टाकावं लागते. आणि ही गाडी जी आहे ही फक्त 2 युनिटमध्ये पूर्णतः गाडी चार्जिंग होऊन जाते. 2 युनिट म्हणजे फक्त तुमचे 6 रुपये या गाडीमध्ये खर्च होत आहे आणि 6 रुपयात तुम्हाला ही गाडी 50 ते 60चा मायलेज देत आहे. एवढी ही सुंदर गाडी आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की तुम्ही निश्चिंत राहा, तुमच्या भरपूर प्रमाणात ही गाडी तुमचे पैसे वाचवत आहे. आपण जर एक उदाहरण घेतलं
गो.
नमस्कार मित्रांनो, ही 25,999 रुपयाला सुपर समृद्धी इलेक्ट्रिक मोबिलिटी ही आमची इलेक्ट्रिक बाईक संपूर्णतः तयार होऊन तुमच्यासमोर आलेली आहे. आणि निश्चिंत राहा, आम्ही तुम्हाला वॉरंटी गॅरंटीसह ही गाडी देणार आहोत. आता ही गाडी पूर्ण PDI होऊन बाहेर आली आणि एकदम ओके क्वालिटीची गाडी आहे. त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा. सर्व स्पेअर पार्ट रिपेरिंगची सुद्धा प्रत्येक ठिकाणी आम्ही व्यवस्था केलेली आहे. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जाईल किंवा ज्या ज्या तालुक्यामध्ये ही आमची इलेक्ट्रिक बाईक जाणार, त्या सर्व तालुक्यामध्ये आमचे सर्व्हिस सेंटर राहणार, एवढं मात्र निश्चित. म्हणजे असं नाही की तुम्हाला ही बाईक दिली आणि नुसतं वाऱ्यावर सोडलं, अशातला प्रकार राहणार नाही. आमचं मुख्य कार्यालय, तुम्हाला मुख्य कार्यालयाचा जर पत्ता पाहिजे असेल तर मुख्य कार्यालय आमचं पथरोटला, पथरोट म्हणजेच अंजनगावपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर परतवाडा रोड, परतवाडा रोडवर कासमपूर फाटा आहे. त्या कासमपूर फाट्याच्याच जवळ त्रिवेणी बार अँड रेस्टॉरंट आहे आणि त्या त्रिवेणी बार अँड रेस्टॉरंटच्याच कॅम्पसमध्ये आमचे शॉप आहे. त्या शॉपमध्ये आम्ही वर्कशॉप, शोरूम ही सर्व व्यवस्था केलेली आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही प्रकारे घाबरू नका. ही गाडी दिल्यानंतर ती आमची जबाबदारी आहे तुम्हाला सर्व्हिस द्यायची, स्पेअर द्यायची, एसेसरीज द्यायची. म्हणून तुम्ही कोणतेच टेन्शन घेऊ नका. बिलकुल तुम्हाला ही गाडी आम्ही संपूर्णतः पूर्ण सर्व्हिससह, वॉरंटी गॅरंटीसह देणार. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, ही आहे आमची ही समृद्धी सुपर मोबिलिटीज ही बाईक. हे बघा, एका चार्जिंगला 60 किलोमीटर चालतो आणि अतिशय सुंदर अशी ही आमची बाईक, स्वप्नातली ही ई स्कूटी लवकरच तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत.